सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
अलमट्टीकडून नियमांचे उल्लंघन, अलमट्टी धरणाच्या उंचीप्रश्नी महाराष्ट्र सरकारने न्यायालयात जावे, अरुण लाड यांची आमणापूर येथे मागणी. अलमट्टी धरणाने नियमांचे उल्लंघन करीत आत्ताच त्यांचा पाणीसाठा पन्नास टक्केवर नेला आहे. यावर महाराष्ट्र सरकारने वेळेत लक्ष देऊन पूरस्थिती न उद्भवू देणं गरजेचं आहे. कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची पाचशे एकोणीस वरून पाचशे चोवीस मीटरपर्यंत वाढवण्याच्या प्रस्तावाला तीव्र विरोध करत महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात तातडीने अपील दाखल करावी, अशी मागणी अलमट्टी उंचीवाढ लढाविरोधी संघर्ष समितीने केल्याची माहिती आमदार अरुण लाड यांनी दिली आहे. त्यांनी अलमट्टीच्या प्रश्नावर आमणापूर येथे Palus News Express शी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मुद्द्यावर कर्नाटक सरकारला पत्र लिहिल्याबद्दल त्यांचे आभार मानले असून या पत्रात सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील संभाव्य पूर परिस्थितीचे गांभीर्य अधोरेखित केलं आहे. पूरग्रस्त भागात त्रासाची गंभीर दखल मुख्यमंत्री फडणवीस यांनी घेतल्याचे समितीने नमूद केलं. मात्र संघर्ष समितीने स्पष्टपणे सांगितलं आहे की फक्त पत्रव्यवहार पुरेसा नाही. महाराष्ट्र सरकारने तात्काळ सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करून उंची वाढीमुळे कृष्णाकाठी होणारे संभाव्य नुकसान पुराव्यासह सादर करावे. लाड म्हणाले, महाराष्ट्र सरकारने राज्याच्या हितासाठी केंद्र सरकारवर दबाव टाकण्याचे ठोस पाऊल उचललं पाहिजे. दोन हजार दहामध्ये कृष्णा जलविवाद न्यायाधिकरणाने दिलेल्या निर्णयानंतर देखील सरकारने वेळेत शास्त्रीय आणि वास्तवाधारित विरोध नोंदवायला हवा होता. अनेक वेळा कृष्णा नदीच्या बॅकवॉटरमुळे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पूर ही समस्या केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नसून ती देशाच्या एकात्मतेशी संबंधित असल्याचे समितीनं स्पष्ट केलं आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, नागरिक, संघर्ष समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी व निमंत्रक यांनी एकत्र येऊन ही मागणी केली आहे की महाराष्ट्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करून केंद्रावर दबाव टाकावा, असं मत आमदार लाड यांनी यावेळी व्यक्त केले.
काय?
हे आज नदीकडचे एक महत्त्वाचे गाव आमणापूर, तिथं मुलांच्या पहिलीच्या स्वागतासाठी त्या योग आला. तिथं आला, शाळेच्या समस्या ऐकल्या, मुलांनी स्वागत आम्ही केलं. आणि स्वागता होत असताना गावाच्या लोकांनी काही म्हणजे सरपंच असल्या, बाकीचे लोक असल्या, त्यांनी बाबा अलमट्टी, आता अलमट्टीची कालच बातमी आहे की पन्नास टक्के आधी पावसाच्या आधीच तो फुल झालेला आहे आणि पुढं काय व्हायचं आम्ही, म्हणजे आज हा भाग धास्तावलेला आहे. आणि त्यामुळं आम्ही थोडं सगळ्यांनी आंदोलन केलं होतं तेव्हा अलमट्टी नको, त्यांची उडवायला उंची पाचशे एकोणीस फूट असतानाही आमची अवस्था पाचशे चोवीस फूट झाली तर आमची काय अवस्था होईल, गावाच्या गावं पाण्यातनं सोडून आम्हाला जावं लागेल, हे अशा अवस्था येऊ नये म्हणून आंदोलन मुख्यमंत्र्यांनी त्या अलमट्टीच्या जे शासनाला तिथल्या खाली कळवले कर्नाटकला किंवा उंची वाढवायला नको, पण त्यांना थांबत नाही नुसत्या, आज तेवढ्यात थांबत नाही. हा सुप्रीममध्ये जाऊन त्यांना स्टे दिला पाहिजे, इतकं झालं की थांबू शकतंय. आज जी म्हणजे अनास्था झालेली आहे या नदीकडच्या गावाची, सांगली, सातारा आणि कोल्हापूर तीन गा जिल्ह्याची, ती थांबवावी थांबवावी आणि ती सहजासहजी थांबत नाही, संपत नाही.
राज्य शासन योग्य पावलं उचलतंय असं वाटतंय का तुम्हाला?
हां,
राज्य शासन या प्रश्नावर गंभीर आहे का?
जो हा नुसतं त्यांना म्हणजे टपाल देऊन उपयोग नाही, राज्य शासनानं सुप्रीम कोर्टात गेलं पाहिजे, त्याला स्टे दिलं पाहिजे. वडनेरी समितीनं जो अहवाल दिला आहे तो चुकीचा अहवाल दिला आहे आणि पाहिजे तेवढा अभ्यास त्यांनी केलेला नाही, जमिनीहून त्यांनी अभ्यास केलेला नाही, हवेतनं टोपोशीटचा अभ्यास केलेला आहे, त्या टोपोशीटचा अभ्यास होत नाही. त्यांनी नदीला वळणं आहेत, व्हिडिओ वळणं, ती वळणं काढा म्हणतात, वळणं काढा शक्य आहे का? जे नको तसं त्यांनी अहवाल दिलेला आहे, हा अहवाल आम्हाला मान्य नाही, लोकांना मान्य नाही, त्या अहवालात काही होऊ शकत नाही. तेव्हा नवीन जे आपणाला अयोग्य असं जे आता कमिटी नेमायचं काही कामच नाही, पण ते आज बघितलं तर मागं बघितलं आपण की तीन सालाच्या आधी तीन सालाच्या आधी सुद्धा नदीत पाणी येत होतं, वाहून जात होतं, तर असे नुकसान कधी होत नव्हतं, खूप कधी येत नव्हते. पण तीन साली अलमट्टीची बांधणी झाली, उभारणी झाली आणि पाच साली पहिल्यांदा पाणी साठलं साठवलं, त्यापासून आपण ह्या समस्या समस्या तोंड द्यावं लागतं आपणाला. आणि हे अलमट्टीशिवाय होऊ शकत नाही, अलमट्टी या खोजीशिवाय होऊ शकत नाही, ते आपल्या सगळ्यांच्या ध्यानात आले, तज्ञांच्या ध्यानात आले, आपल्या राज्याच्या शासनाला तो ध्यानात आलेले. पण नुसत्या एवढा जे एखादा टपाल देऊन काय काम होत नाही, त्याला हायकोर्टाला जाऊन त्याचा स्टे दिला पाहिजे आणि थांबवलं पाहिजे. थांबवून शासनाचं काम आहे आणि त्या शासनाला जी त्यांची अपेक्षा आहे त्यांनी आज बजेटसुद्धा बाजूला काढलेलं आहे आणि थांबवलं आपल्या शासनाचं काम आहे, थांबवावं अशी आम्ही सगळ्यांनी विनंती केली आहे, आंदोलन केलेलं आहे. इथून पुढचा कोण हे आमची अशी भूमिका असेल आणि त्यासाठी मोठं आवश्यक वाटतं आंदोलन सुद्धा घेता येईल, घेऊ.